नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, काही दिवसानंतरच आपण आज राजकीय व्हिडिओ बनवत आहोत. Latur जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उडगे यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि हा राजीनामा विधानसभेत काँग्रेस पक्षाचा झालेला पराभव याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण देत आहोत, असं त्यांनी या राजीनाम्याचं कारण सांगितलं. आणि अर्थातच काँग्रेस पक्षाच्या एखाद्या जिल्हा अध्यक्षाने आपल्या पदाचा नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिल्यानंतर मग या महाराष्ट्रातले काँग्रेस पक्षाचे भावी मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे अमित देशमुख यांच्यासारखं जे युवा नेतृत्व आहे, मग त्यांनी राजीनामा द्यायचा का, असा एक नैतिकतेचा प्रश्न निर्माण होत आहे. प्रेक्षक हो, 23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. त्या अगोदरपर्यंत या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल किंवा महाविकास आघाडीचं बहुमत होईल असं सांगितलं जात होतं. त्या अगोदरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळालं. एवढंच नव्हे तर काँग्रेस पक्षाच्या देखील अनेक जागा लोकसभेत निवडून आल्या. त्या दरम्यान आमदार अमित देशमुख यांना महाराष्ट्रातील भावी मुख्यमंत्री काँग्रेस पक्षाच्या वतीनं असं म्हणून त्यांचा प्रचारही केला जात होता, तशा दृष्टीनं ओळखलं जात होतं. मराठवाड्यात अमित देशमुख हे लोकसभा निवडणुकीसाठी अनेक मतदारसंघात गेले आणि त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला, अर्थातच महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. त्यानंतर तर अमित देशमुख यांच्याकडे भावी मुख्यमंत्री, युवा नेतृत्व, भावी नेतृत्व अशा पद्धतीने पाहिलं जात होतं. अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्याकडूनही तशाच अपेक्षा व्यक्त करण्यात येत होत्या. आणि नंतर राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुकीचं 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाली आणि या मतमोजणीमध्ये महाराष्ट्रात नव्हे तर मराठवाड्यात देखील काँग्रेसचं अक्षरशः पानिपत झालं, ज्याला सुपडा साफ झाला असंही ग्रामीण भाषेत बोललं जातं. मराठवाडाभर माजी मंत्री अमित देशमुख यांचा प्रचार हा भावी मुख्यमंत्री म्हणून झाला होता, पण विधानसभेमध्ये अक्षरशः एकच जागा, तीही स्वतःची Latur शहर विधानसभेतील जागा ही अमित देशमुख त्या ठिकाणी निवडून आले. संपूर्ण मराठवाड्यात एकच जागा काँग्रेसची निवडून आली. मग अमित देशमुख भावी मुख्यमंत्री कसे काय किंवा काँग्रेस पक्षाचं युवा नेतृत्व कसं काय, असाही प्रश्न निर्माण होत आहे. अमित देशमुख हे या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात पक्षाला यश मिळवून देऊ शकले नाहीत. एवढेच नव्हे तर त्यांच्या शेजारच्या मतदारसंघात म्हणजे Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघात त्यांचे सख्खे बंधू धीरज देशमुख हे निवडणुकीला उभे होते आणि ते रमेश आप्पा कराड यांच्या विरोधात पराभूत झाले. हा एक मोठा धक्का काँग्रेस पक्षाला आहे किंवा लातूरच्या देशमुख कुटुंबियांना आहे. अमित देशमुख हे मराठवाड्यात स्वतःशिवाय इतर आमदार निवडून आणू शकले नाहीत. तसेच Latur जिल्ह्यात देखील काँग्रेस पक्षाचे ते उमेदवार इतर उमेदवारांना निवडून आणू शकले नाहीत. ते एकटे निवडून आले आणि त्यांचा निवडून येण्याचे मतमोजणी दरम्यान अनेक वेळा अमित देशमुख हे पराभूत होत आहेत किंवा पिछाडीवर आहेत अशा स्वरूपाच्या बातम्या येत होत्या, त्या खऱ्याही होत्या. एक वेळ तर अशी आली होती की या मतदारसंघातून भाजपाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील चाकूरकर या विजयी झाल्या म्हणून देवघर ते महात्मा गांधी चौकापर्यंत अक्षरशः मिरवणुकी काढण्यात आली होती. पण या निवडणुकीत अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचा अवघ्या 7,000च्या फरकाने मताने पराभव झाला. अमित देशमुख हे निवडून येऊन देखील ते पराभूत झाल्याप्रमाणे वर्तन करीत आहेत किंवा वागत आहेत आणि त्यानंतर पराभूत होऊन देखील अर्चनाताई पाटील चाकूरकर या जशा काय लोकांच्या मनातील किंवा नेत्यांच्या मनातील या शहराच्या आमदार आहेत अशा पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे.
काल Latur जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीशैल उटगे यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी राजीनाम्याचं कारण हे विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा झालेला पराभव आणि त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण हा राजीनामा देत आहोत असं सांगितलं. खरं पाहिलं तर Latur जिल्ह्यामध्ये काँग्रेस म्हणजे देशमुख कुटुंब आणि देशमुख कुटुंब म्हणजे काँग्रेस अशी स्थिती निर्माण झालेली आहे. या जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे होते किंवा इतरही कोणी पदाधिकारी असतील होतील, त्यांचं या जिल्ह्यामध्ये स्वतःचं असं काही म्हणजे परिणामकारक प्रतिमा नसते. या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे देशमुख कुटुंबियाची प्रतिमा म्हणजे काँग्रेसची प्रतिमा असं आहे. आणि श्रीशैल उटगे यांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला म्हणजे हा या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा झालेला पराभव आणि हा पराभव श्रीशैल उटगे यांनी एवढा मनाला लावून घ्यायला नको होता. म्हणजे त्यांच्यावर खरी तर या पराभवाची नैतिक जबाबदारी येतच नाही असं आम्हाला वाटतंय. खरं पाहिलं तर या मराठवाड्यामध्ये आणि Latur जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा पराभव तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव याला पूर्णपणे भावी मुख्यमंत्री म्हणून ओळखले जात असलेले अमित देशमुख हेच जबाबदार आहेत. या जिल्ह्यातील Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे धीरज देशमुख यांचा पराभव झाला. असं वाटत होतं की 23 नोव्हेंबर नंतर म्हणजे 23 नोव्हेंबरला जी मतमोजणी झाली आणि त्या मतमोजणीनंतर या जिल्ह्यात झालेली काँग्रेसची पिछेहाट, या Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस उमेदवाराचा झालेला पराभव हा लक्षात घेऊन अमित देशमुख हे नैतिक जबाबदारी म्हणून त्याचवेळी आपण निवडून आलो असलो तरी या पदाचा राजीनामा देतील अशी त्यावेळी चर्चा झाली असं अनेकदा वाटत होतं किंवा जनतेतून देखील अशा पद्धतीने विचार केला जात होता, पण तसं काही घडलं नाही. आत्ता Latur जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून उशिरा का असेना राजीनामा दिला. त्यांनी असं म्हटलं की मी विधानसभा निकालाच्या दुसऱ्याच दिवशी राजीनामा त्यावेळचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला होता, पण तो काही कारणाने स्वीकारला गेला नाही. आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सपकाळ हे आलेले आहेत, त्यांच्याकडे त्यांनी हा राजीनामा दिला आहे. खरं तर या राजीनाम्यातून श्रीशैल उटगे यांनी या मराठवाड्यातील किंवा महाराष्ट्रातील काँग्रेसचे भावी मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे यांच्यासमोर अक्षरशः नैतिकतेचं एक कोडं टाकलेलं आहे. आता श्रीशैल उडगे यांच्या राजीनाम्यानंतर अमित देशमुख नैतिकता म्हणून काय भूमिका घेणार, राजीनामा देणार का किंवा राजकारणातून इतर कुठला वेगळा विचार किंवा वेगळा निर्णय घेणार का, याकडे सर्वांची उत्सुकता लागून राहिलेली आहे. आता आपण पाहूयात की एका जिल्हा अध्यक्षाने नैतिकतेचा भावी मुख्यमंत्र्याला दिलेला हा धडा खरंच तो शिकला जातो का, त्याचं आत्मपरीक्षण केलं जातं का, याचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. नमस्कार.
Audio Jungle.